ज्वारीच्या भाकरीचं आहारातील महत्त्व. ज्वारीच्या भाकरीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. ज्वारीची भाकर वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करते. ज्वारीमध्ये असलेले फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते. पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचे प्रमाण ज्वारीमध्ये जास्त असल्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. ज्वारीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. ज्वारीमध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. रोजच्या आहारात ज्वारीच्या भाकरीचा समावेश केला तर अनेक आजारांवर मात करता येते. ज्वारीमध्ये असलेल्या अमिनो ॲसिड्समधून शरीराला मुबलक प्रमाणात प्रोटीन्स मिळतात. ब्लड प्रेशर किंवा हृदयासंबंधी आजारांवर मात करण्यासाठी ज्वारी महत्त्वाची भूमिका बजावते. गर्भाशयाचे आजार टाळण्यासाठी ज्वारीचे सेवन खूप महत्त्वाचे ठरते. रोजच्या जेवणात ज्वारीचे सेवन केल्याने लठ्ठपणा कमी होतो. ज्वारीची भाकरी थंड व रुक्षता देणारी असून पचायला हलकी जाते आणि शरीरास ऊर्जा देखील मिळते. ज्वारी खाल्ल्यानंतर जास्त भूक लागत नाही, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.